नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे मोफत श्रवण यंत्र व इतर साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. उमरखेड येथील राजस्थान भवनमध्ये शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम मुंबई, महात्मा फुले आंबेडकर शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान एफ चोवीस त्रेपन्न यांच्या संयुक्त विद्यमाने येथील चारशे पन्नास वृद्धांना मोफत श्रवणयंत्र, पाठीचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, बसण्यासाठी उशी, चालण्याकरता काठी व साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नामदेवराव ससाने, तर प्रमुख पाहुणे म्हणून ढाणकी येथील नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, चितंगराव कदम सर, महेश काळेश्वरकर, सुदर्शन पाटील रावते, प्रवीण पाटील मिराशे, शंकर तालंकर, प्रकाश दुधेवार सर, संतोष जाधव, रोहित भाऊ वर्मा, महेश पिंपरवार, सिद्धार्थ बर्डे हे होते. या कार्यक्रमाचे आयोजक महेंद्र मानकर, अध्यक्ष महात्मा फुले आंबेडकर शासकीय व सांस्कृतिक प्रतिष्ठान तथा जिल्हा अध्यक्ष रिपाई आठवले गट. या कार्यक्रमाचे संयोजक नितीन भाऊ भुतडा, प्रभारी वाशिम यवतमाळ लोकसभा क्षेत्र, जिल्हा समन्वयक यवतमाळ पुसद. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना या वस्तूचे वाटप करण्यात आले. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
मंडळी, मित्रांनो, केंद्र सरकार देशातील जनतेला पाठबळ मिळण्यासाठी विविध योजना राबवित आहे. दोन हजार चौदा पासून आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजी सर्वांचं कल्याण व्हावे, देश जगात पहिल्या क्रमांकावर यावा यासाठी अहोरात्र काम करत असतात. माणसाचे आयुष्याचे चार भाग पडतात: बालपण, तारुण्य, प्रौढत्व, म्हातारपण.
दिवसेंदिवस वृद्धांची संख्या देशात वाढत आहे. त्यांच्या अनेक समस्या आहेत. म्हातारपण आले की दृष्टी जाते, ऐकायला कमी येते, पाठीचा त्रास होतो, टोंगळ्याचा त्रास होतो, अशा विविध समस्यांचा सामना म्हाताऱ्या मंडळींना करावा लागते. यासाठी आदरणीय मोदीजींनी सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत एक राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून चालू केली. या योजनेमध्ये सर्व साठ वर्षाच्या वरील प्रौढ व्यक्तींना मोफत सर्व भौतिक उपकरणे दिल्या जातात. याच योजनेतून, या राष्ट्रीय वयोश्री योजनेतून हा आज कॅम्प होता. या भारत सरकार तर्फे सामाजिक न्याय विभागाचं मंत्रालय हे काम पाहतात व आदरणीय रामदासजी आठवले साहेब या विभागाचे मंत्री आहेत. मागच्या वेळेस नितीन भाऊ आठवले साहेबांना मी विनंती केली, असाच एक कॅम्प होता, त्या कॅम्पमध्ये साहित्य वाटत होते. साहेबांना म्हटलं की साहेब, आपल्या महागाव उमरखेडमध्ये या योजनेचा अजून कोणी फायदा घेतलेला नाही, त्यामुळं ही योजना इथे राबवण्यात यावी. त्यानंतर लगेच साहेबांनी मंत्रालयाचं जे अलीपूर डिपार्टमेंट आहे त्या रोहिणी मॅडम इथे आलेले आहेत, त्यांच्या मार्फत आपल्या नोव्हेंबर सहा सात आठ नोव्हेंबर रोजी आपण सर्व कर्णबधिर व्यक्तींची तपासणी केली. या तपासणीमध्ये ज्यांना यंत्राची आवश्यकता आहे, ज्यांना मानेचा बेल्ट आवश्यक आहे, कमरेचा बेल्ट आवश्यक आहे, गुडघ्याचा त्रास होतो, अशा गुडघ्याचे बेल्ट तसेच चालण्यासाठी काठी अशा या साहित्याचा आजचं वाटप आहे. आणि अशा पद्धतीने या लाभार्थ्याची निवड करण्यात आलेली आहे. जवळपास चारशे पन्नास लाभार्थी, चारशे साठ पासष्ट लाभार्थींना या योजनेचा आज आपण लाभ देत आहोत. या योजनेमध्ये ज्यांनी मला मदत केली आदरणीय नितीन भाऊ यांना मी सांगितलं होतं की भाऊ अशी अशी योजना आपल्याला राबवायची. नितीन भाऊंनी तेव्हाच सहकार्य केले आणि ताबडतोब मला हे आपलं आजचं राजस्थानी भवन आहे गोंदिया मनोज तपासणी केली होती, तीही उपलब्ध त्यांनी करून करून दिले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मागच्या वेळेस नामदेव भाऊ पण या कार्यक्रमाला तपासणीच्या वेळेस उद्घाटक होते, त्यांचाही आभारी आहे. तसेच आपण सर्व वडीलधारी मंडळांनी येऊन या योजनेचा लाभ घेतला, आवरला, आपली सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. एक प्रौढ व्यक्तीसाठी एक शेर, नीचे गिरे सूखे पत्ते पर अदन से चलना जरा, नीचे पड़े सूखे पत्तों पर अदन से चलना जरा, कभी कड़ी धूप में तुमने इसने ही पनाह मांगी थी. जय हिंद, जय भारत.
आवश्यकता त्या सगळ्यांची पूर्ण शारीरिक तपासणी करून आज त्या कार्यक्रमाचं वितरण कुठे आपण पद्धतीने काम या ठिकाणी करत आहोत. निश्चितच साधारणतः माणसाला उतरत्या वयामध्ये माणसाचा आरोग्य हा जीवनाचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि या शरीरातली सवय सर्व अवयव माणसाच्या वयोमानानुसार त्या ठिकाणी थोडे थोडे त्या ठिकाणी क्षीण होतात आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा परत त्या ठिकाणी पुतळा जावा. सगळ्यांना आपल्या अवयवाची परिपूर्णपणे काळजी घेता यावी, त्याचा वापर करता यावा, याकरिता माणसाचे कान आणि डोळे जसं प्रकार बघितलं तर शरीराचा प्रत्येक अवयव हा माणसासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पण जर करेक्ट ऐकलं जर ऐकायला येत जर नसेल तर आपण त्या ठिकाणी कुठलंच काही करू शकत नाही. त्यामुळं ज्या ज्या लोकांना ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांची पूर्ण तपासणी करून आज इथे यांना या ठिकाणी सर्व साहित्य या ठिकाणी मिळत आहे. निश्चितच हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आयोजकांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. तुम्हाला सगळ्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, मग कर्णयंत्र असो का गुडघ्याला गुडघ्याच्या जे लावणार त्यांचं प्लास्टर असो का ते स्टिक असो, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम आज या ठिकाणी त्यांनी घेतला. ते महेंद्रजी मानकर, संजयजी पुतळा यांचे मनापासून मी आभार मानतो आणि तुम्हाला प्रत्येकाला शक्यतो तुम्हाला गरज पडू नये, पण जेव्हा जेव्हा कुठे गरज पडेल तर निश्चित अशा प्रकारचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेऊ. त्या सगळ्या लोकांना या सगळ्या गोष्टीची आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊया. आजचा कार्यक्रम हा सर्व अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल आयोजकांचे मनापासून मी आभार मानतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद.